नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दोघा परप्रांतीय घरफोड्यांना आणि चोरीचे दागिने विकत घेणाऱ्या सराफासह पाच जणांना अटक. बारा घरफोडीचे गुन्हे उघडकीस, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह बारा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने घरफोडी करणाऱ्या सलीम मोहम्मद शेख वय वर्ष सदतीस, तौफिक मोहम्मद शेख वय वर्ष तीस, दोघे राहणार संजय गांधीनगर, चिकोडी, जिल्हा बेळगाव, मुळगाव गंगाधरे, जिल्हा रायगड या दोघा सख्या भावांना अटक करून दस्तगीर मेहबूब मुल्ला वय वर्ष सदतीस, राहणार मराठा चौक, वीर गल्ली, स्वामी कारखानाजवळ, इचलकरंजी, उर्वा आझाद महालकरी वय वर्ष छत्तीस, राहणार सोळंखे पार्क, कोल्हापूर आणि सराफ संतोष मधुसूदन नार्वेकर वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार फुलेवाडी, कोल्हापूर या पाच जणांना अटक करून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह बारा लाख रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या तपास पथकाने घरफोडीचे बारा गुन्हे उघडकीस आणले आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून घरफोडीतील चोरट्यांचा शोध घेत असताना यापूर्वी आरोपी सलीम शेख आणि त्याच्या साथीदारांना अटक करून बत्तीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले होते. सदर आरोपींनी गुन्हे केलेले परिसर, त्यांचा गुन्हा करण्याची पद्धत, सदरचे आरोपी सराईत असून त्यांना या गुन्ह्याची पळवाट माहीत असल्याने त्यांचा गैरवापर करून गुन्हा केलेल्या आणि चोरलेल्या मुद्देमालाची माहिती दिली होती. सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांनी आणखी काही गुन्हे केलेत का, या चोरीतील मुद्देमाल लपवून ठेवला आहे का, याबाबत पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या तपास पथकाने तपास चालू केला. दरम्यान पोलीस अंमलदार अमोल कोळेकर यांना माहिती मिळाली की आरोपी सलीम शेख याने आणि त्याच्या साथीदारांनी मिळून चोरीचे गुन्हे केले असून चोरीतील सोन्या चांदीचे दागिने त्यांच्या इचलकरंजी येथील मित्र दस्तगीर मुल्ला याच्या मदतीने एका सराफाला विकल्याचे मिळाले आहे. सदर तपास पथकाने नमूद आरोपींकडे चौकशी केली असताना त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आर के नगर, मोरेवाडी आणि कळंबा परिसर तसेच वडगाव, आजरा व रत्ना राधानगरी परिसरात घरफोडी केल्याची कबुली दिली. मिळालेल्या माहितीनुसार तपास पथकातील पोलिसांनी इचलकरंजी येथील दस्तगीर मुल्ला त्याच्या मध्यस्थीने साळोखे पार्क येथील उर्फा आझाद महालकरी यांच्याकडे चोरीतील काही दागिने दिले असून तौफिक शेख याने आपल्या वाटणीचे दागिने कोल्हापुरातील फुलेवाडी येथील सराफ संतोष मधुसूदन नार्वेकर याच्याकडे दिले असल्याचे तपास निष्पन्न झाला आहे.
पोलिसांनी वरील नमूद पाच आरोपींना ताब्यात घेऊन घरफोडीचा बारा गुन्हा उघडकीस आणले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील, रुपेश माने, रामचंद्र कोळी, सागर चौगुले, विनोद कांबळे यांच्यासह आदींनी केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.